शेअर नक्की करा आणि चांगल्या कामाला लाईक करा, कारण खराब कामाला तुम्ही लाईक करतात. त्या नाचणाऱ्या उघड्या पागड्या बाया आहेत ना, त्यांना तुम्ही टपाटप टपाटप लाईक करतात, पण याला तुम्ही काय याला तुम्ही काय लाईक करणार नाही. त्याचं कारण काय आहे, तुम्हाला खराबच गोष्टी आवडतात. चांगल्या गोष्टीला साथ द्या, एक चांगले नागरिक आहे ते दाखवून द्या आणि शेअर करायला विसरू नका. ज्याचा तुमचा तोटा होणार आहे, पुन्हा तुम्ही एक वर्ष वायाला घालवणार आहेत आणि त्या विद्यार्थ्यांवरचं बर्डन कमी करा. त्याला मोकार तुम्ही ताप देऊ नका. चार चार क्लासला चाललं त्यांनी जगायचं कधी बाकीचं? त्याला काय आहे ती फक्त त्याला प्रॉब्लेम काय ते पालक प्लीज एकदा विचारा, कारण खूप विद्यार्थी याच्यामुळे काय झालंय, खाण्यामध्ये त्याच्यामध्ये फरक झालाय, अटॅकचे प्रॉब्लेम वाढले तर विद्यार्थ्यांमध्ये. लहान लहान मुलांना अटॅक जर यायला लागले तर हे गंभीर आहे. त्याच्यामुळे विचार करा, आपल्या लेकरांचा आपणच विचार करा आणि शिक्षणासाठी मोकार विद्यार्थ्यांना मारू पण नका, कारण त्याच्यानंतर काय परिणाम होते. एका बापाने आपल्या मुलीला काहीतरी मार्क कमी पडले होते, त्याच्यामुळे मारून मारून मा ती मुलीचा जीव गेला. असं जर झालं तर मग त्या शिक्षणाचाच काय उपयोग आहे? ज्या विद्यार्थ्याच्या शिक्ष त्याच्या भविष्यासाठी तुम्ही त्याला मारतात आणि तेच जर मरत असलं मग त्याचं भविष्य काय राहिलं? भविष्य संपलं, त्याचं आता भूत होऊन गेलं ते लेकरू. हे असं करू नका पालकांनो, सावध व्हा. ही जी सिस्टम आहे ना, तुम्हाला अचानक जे हे किडा आलाय ना नुसता इंग्लिश मीडियमचा, याचे परिणाम आहेत आणि ते तुम्ही त्या लेकरावर नका ढकलू, त्याला ते वातावरण भेटलेलं नाही. त्या लेकरांवर बोधरेशन बनवू नका, लेकरांना मारू नका, ते उद्याचं भविष्य आहे तुमचं. त्यांना जर तुमचा राग यायला लागला तर आयुष्यभर तुमचा राग राग करतील, ते काही झालं तरी पण. त्याच्यामुळं अगदी त्याला प्रेमाने जवळ घ्या. बाळा तुला हे विषय समजतात का? नाही समजत तर त्याला माझे लेक्चर दाखवून बघा, तरीही नाही समजले तर प्लीज त्याला मराठी मीडियमला टाका, कारण तरीही नाही समजलं तर ह्या मी सांगतो तुम्हाला, इथं कुणीच नाही समजत. याच्या फ्रेंड्स, मी TD wanve सर तुम्हाला सांगतोय की आपण क्लासेस ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्ही माध्यमामधून सुरू केलेले आहेत आणि ते सिक्स टू टेन इयत्ता सहावी, सातवी, आठवी, नववी आणि दहावी या सर्व वर्गांचे क्लासेस आपण सुरू केलेले आहेत ऑनलाईन. युट्यूबवर आपण युट्यूब बॅच चालू केलेली आहे T D one way EduSave movement या चॅनलवर, ज्या चॅनलवर तुम्ही पाहतात, आणि ऑफलाईन बॅच आपण आष्टीमध्ये सुरू केली. आपल्या बॅचची एक विशेष खासियत आहे, आपल्या बॅचमध्ये विद्यार्थ्यांना प्रत्येक गोष्ट समजणार म्हणजे समजणारच या शैलीमध्ये मी शिकवण्याचा प्रयत्न करतो. कारण आपले जे खेडेगावातले जे विद्यार्थी आहेत, माझ्या निदर्शनास असं आलं होतं की त्यांच्यामध्ये लँग्वेज अंडरस्टँड करण्याची क्षमता फार कमी आहे, म्हणजे लँग्वेज त्यांना अंडरस्टँड झालेलं नाही इंग्लिश लँग्वेज. आणि आपण सेमीमुळे काय झालंय, इंग्लिशमध्ये आता शिकायला तयार चालू केलंय मुलांना. आष्टी सारख्या ठिकाणी सुद्धा मला जेवढे विद्यार्थी भेटतील नाईन्टी पर्सेंट विद्यार्थी, नव्वद टक्के विद्यार्थ्यांना विषय समजत नाही आणि ते घरच्या त्या गोष्टी समजून घेत का नाही आहेत मला या गोष्टी आणखी समजल्या नाहीत. त्यासाठी प्लीज एक काम करा, जे विद्यार्थी सहावी ते दहावीच्या वर्गात तुमच्याकडे शिकतायत त्या विद्यार्थ्यांना काय करायचं की हे लेक्चर फक्त पहा म्हणावं, तुम्हाला जर समजले तर ऑनलाईन जॉईन करा, ऑनलाईन जॉईनला मी जास्त फी त्याची ठेवलेली नाही, कारण खेडेगावातल्या विद्यार्थ्यांसाठी मला हे लेक्चर करायचे आहेत आणि असं सेमीला जे प्रॉब्लेम इथे येतात आष्टीमध्ये, मग खेडेगावातल्या विद्यार्थ्यांना निश्चितच याच्यापेक्षा जास्त मोठ्या प्रमाणावर प्रॉब्लेम येतात आणि ते सॉल्व्ह करण्यासाठी मी हे संपूर्ण सहावीला असो विद्यार्थी तुमच्या घरामध्ये किंवा दहावीला असो किंवा आठवी नववी, या सगळ्या विद्यार्थ्यांचे मिळून फक्त एकशे नव्याण्णव रुपये ही मेंबरशिप चार्ज ठेवला आहे तुम्हाला. तुम्ही चॅनलचं मेंबर व्हायचे माझ्या T D wanve edusave movement, तुम्ही असं नाव टाईप करू शकता, T D wanve sir तुला टाईप करायचं आणि तिथं जाऊन आपलं चॅनल पाहायचं आहे आणि तुमच्या समस्या येणार नाही. नाहीतर तुम्हाला मी सांगतो गॅरंटीने, माझ्याकडे आता हळूहळू विद्यार्थी इकडे यायला लागले आणि प्रॉब्लेम सांगायला लागले. वाटलंच तर विद्यार्थ्यांना काय समस्या येतात त्याचे पण व्हिडिओ, आणि त्या समस्या विद्यार्थी पालकांना सांगत नाहीत. त्यामुळं प्लीज प्रत्येक पालकापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा, कारण त्या पालकांना समस्या जर माहित नाही झाल्या विद्यार्थ्यांच्या, मोकार शिकून काही उपयोग नाही. तुम्ही मोकार खर्च करायला लागलात, क्लासेसला खर्च करू शकतात, कशाला पण खर्च करतात शाळेमध्ये, पण त्याचा बेनिफिट जो असतो फायनली त्याचं जे बेनिफिट भेटायचे, ज्याचं जे तुम्हाला फळ भेटायचे ते भेटणार नाही, त्याच्यापासून लांब राहणार आहे. हे मी आताच सांगतोय. तुम्ही दोन वर्षांनी पुन्हा माझ्याकडे येणारच आहे, दोन वर्षांनी काय पुढच्या वर्षी येतात पुन्हा. बार बार ते नंतर नंतर सांगण्यापेक्षा या व्हिडिओच्या मार्फत मी सांगतोय. त्याचं कारण असं आहे की लवकर जर आता बॅच स्टार्ट झाल्या, तुम्ही लगेच जर सुरुवात केली, तुमचे एकशे नव्याण्णव रुपये पानं खाऊन थुकण्यात जातील, ते तुम्ही विचार करता. पण इथं लेकरांच्या शिक्षणामध्ये तुम्हाला वाटेल की एकशे नव्याण्णव कसे करावं, मग काय करावं, आता फ्रीमध्ये दिलं तरी तुम्हाला पटणार नाही, एकशे नव्याण्णव केलं तरी पण पटणार नाही. पण एकशे नव्याण्णव मध्ये तुम्हाला फक्त जॉईन करायचं. तुमचे लेकरं मराठी माध्यमाला असो किंवा इंग्लिश माध्यमाला असो, त्यांना विषय समजणारी समजणारी माझी गॅरंटी. आणि जर नाही समजलं तर तुम्ही एक महिन्याच्या नंतर त्याला सोडून द्या आणि त्याला जॉईनच नका करू, पण दुसरा पर्याय शोधा. किंवा ज्या मुलांना इंग्लिश मीडियम मध्ये जमत नाही त्यांना मराठीमध्ये निदान विषय तर शिकू द्या ना. तुम्हाला कुठे इंग्रज करून नेऊन घालायचे ह्याचाच तपास लागा नाही. त्यांना विषयाची समज आहे ना, बेसिक जो विषयाची समजाची आवश्यकता असते ते विज्ञान हे इंग्लिशमध्ये केलंय तुम्ही सेमीमध्ये, विज्ञान आणि मॅथमॅटिक्स, ते जर त्यांना नाही समजलं, ते कन्सेप्ट क्लिअर राहिले तर या विज्ञानावर अवलंबून आहे त्यांचं पुढचं सगळं शिक्षण, तिथं त्यांचा घोटाळा होऊन जाणार आणि ते कमजोर विद्यार्थी बनणार जातील तिथं. त्याच्यामुळे वेळावरच सावध व्हा. आणि सावध होऊन काय करायचंय, फक्त एकतर हे क्लास दाखवून बघा, त्याला जर जमलं तर ठीक आहे, याच्यावर जर नाही जमलं तर दुसरं एखादं त्याला काहीतरी ऍडजस्टमेंट करून द्या, कारण त्याचं तुम्ही एक वर्ष वायाला घालवणार आहे, ते वायाला जाऊ नये म्हणून दुसरी ऍडजस्टमेंट काहीतरी करून द्या, किंवा स्वतः समजावून सांगा त्याला तो विषय, किंवा शाळेमधलं जर त्याला कळत नसलं त्याला विचारा बसून. तुम्ही त्याला एक जे गॅप पडलाय ना विद्यार्थी आणि पालक याचा परिणाम आहे, त्याच्यामुळे काय होतंय विद्यार्थ्यांना आणि पालकांना या गोष्टीचा मेळ लागा नाही. विद्यार्थ्याला वाटतंय आता घरचे म्हणतात आपला करावंच लागेल, ते लेकरू भेटतंय तुम्हाला. असे विद्यार्थी माझ्याकडे यायला लागले की त्यांना ऍक्च्युअली खरंच ते विषय समजा आणि तुम्ही त्यांना नुसतं जा क्लासला जा शाळेत आणि नुसतं पाठवून द्यायला लागले, पण त्याला त्या भाषेचीच भीती वाटायला लागली. आता काय करणार अशा टायमाला, एकतर त्यांना मराठीमध्ये चांगलं शिकू द्या.
पर्याय दुसरा आहे, जर त्यांना आता ट्राय करून बघा, चांगले क्लास बघा, पुढे जर तुम्हाला भेटत असले तर, नाही तर काय करा, माझे क्लास त्यांना एकदा दाखवून बघा. मी तर गॅरंटी देतो, कारण मी शिकवतोय त्या पोरांना. माझ्याकडे मुलं तशाच मुलांसाठी मी शिकवतोय की ज्यांना समजायला प्रॉब्लेम आहे, त्यांच्यासाठी स्पेशल बॅच आहेत आपल्या. त्यामुळं सायन्ससाठी आधी विचारून बघा, त्याला आपली बॅच दाखवून बघा, व्हिडिओ दाखवून बघा आणि त्याला विचारा तुला हे समजते का. जर समजत असेल तर त्याला जॉईन करून द्या एकशे नव्याण्णव मध्ये खाली, आणि नसलं करून द्यायचं तर नका करून देऊ, कारण तो तुमचा तोटा होणार आहे. पुन्हा तुम्ही एक वर्ष वायाला घालवणार आहेत आणि त्या विद्यार्थ्यांवरचं बर्डन कमी करा. त्याला मोकार तुम्ही ताप देऊ नका. चार चार क्लासला चाललं त्यांनी जगायचं कधी बाकीचं. त्याला काय आहे ती फक्त त्याला प्रॉब्लेम काय ते पालक प्लीज एकदा विचारा, कारण खूप विद्यार्थी याच्यामुळे काय झालंय, खाण्यामध्ये त्याच्यामध्ये फरक झालाय, अटॅकचे प्रॉब्लेम वाढले तर विद्यार्थ्यांमध्ये. लहान लहान मुलांना अटॅक जर यायला लागले तर हे गंभीर आहे. त्याच्यामुळे विचार करा, आपल्या लेकरांचा आपणच विचार करा आणि शिक्षणासाठी मोकार विद्यार्थ्यांना मारू पण नका, कारण त्याच्यानंतर काय परिणाम होते. एका बापाने आपल्या मुलीला काहीतरी मार्क कमी पडले होते, त्याच्यामुळे मारून मारून मा ती मुलीचा जीव गेला. असं जर झालं तर मग त्या शिक्षणाचाच काय उपयोग आहे. ज्या विद्यार्थ्याच्या शिक्ष त्याच्या भविष्यासाठी तुम्ही त्याला मारतात आणि तेच जर मरत असलं मग त्याचं भविष्य काय राहिलं, भविष्य संपलं ना, त्याचं आता भूत होऊन गेलं ते लेकरू. हे असं करू नका पालकांनो, सावध व्हा. ही जी सिस्टम आहे ना, तुम्हाला अचानक जे हे किडा आलाय ना नुसता इंग्लिश मीडियमचा, याचे परिणाम आहेत आणि ते तुम्ही त्या लेकरावर नका ढकलू, त्याला ते वातावरण भेटलेलं नाही. त्या लेकरांवर बोदरेशन बनवू नका, लेकरांना मारू नका, ते उद्याचं भविष्य आहे तुमचं. त्यांना जर तुमचा राग यायला लागला तर आयुष्यभर तुमचा राग राग करतील, ते काही झालं तरी पण. त्याच्यामुळं अगदी त्याला प्रेमाने जवळ घ्या, बाळा तुला हे विषय समजतात का, नाही समजत तर त्याला माझे लेक्चर दाखवून बघा, तरीही नाही समजले तर प्लीज त्याला मराठी मीडियमला टाका, कारण तरीही नाही समजलं तर ह्या मी सांगतो तुम्हाला इथं कुणीच नाही समजत याच्यापेक्षा जास्त. त्याच्यामुळं एकदा हे दाखवा. आणि दाखवताना काय करायचं, दहावीची प्लेलिस्ट मध्ये जायचं तुम्ही, ते पण दाखवणार आहे मी कसं जायचं चॅनलवर, आणि प्लेलिस्ट मध्ये जाऊन आपापल्या वर्गाचे लेक्चर लेक्चर एक पासून बघायचे तेव्हा समजेल, मध्येच जर बघितलं तर समजणार नाही. आता आपले लेक्चर सापडायचे कसे ते मी तुम्हाला दाखवतो. आता ह्याच्यामध्ये हे आहे आपलं गुगल, किंवा तुम्ही युट्यूब ओपन करायचं डायरेक्ट, तुमच्या मोबाईलमध्ये युट्यूब डायरेक्ट ओपन करायचं. युट्यूब ओपन केल्याच्या नंतर असं तुम्हाला युट्यूब ओपन झालेलं दिसेल मोबाईलमध्ये. याच्यामध्ये आडवं होतंय, मोबाईलमध्ये उभं होईल, पण काही नाही, same to same. YouTube open झाल्याच्या नंतर सर्च मध्ये जायचंय तुम्ही आणि तिथं नाव टाकायचंय टी, टीच्या नंतर तुम्ही टाकायचंय कॅपिटल मध्ये टी आणि त्याच्यानंतर टाकायचंय डब्ल्यू ए N V E T D one way टाकल्याच्या नंतर त्याला तुम्ही सर्च करायचं तुमच्या मोबाईलमध्ये, जसं तुम्ही युट्यूबला करतात तसं. आणि सर्च केल्याच्या नंतर हा वर आपला चॅनल आलाय T D one way EduSave किंवा EduSave movement. आणि आपल्या चॅनलचा उद्देश वगैरे सगळं तुम्हाला इथे दिसतंय. गरीब असो किंवा श्रीमंत असो, प्रत्येकाला शिक्षणाचा फायदा झाला पाहिजे, प्रत्येकाला शिक्षण घेता आलं पाहिजे. आणि त्याच्यामध्ये इथं तुम्हाला नंतर मग असं असतं, हा चॅनल तुम्हाला डायरेक्ट तुम्ही ओपन करायचा आहे, त्याच्यावर टच करायचं आणि हा पूर्ण चॅनल एकदा ओपन झाला आणि ओपन झाल्याच्या नंतर पहिलं त्याला तुम्ही काय करायचंय, सबस्क्राईब करायचंय. आणि इथं सबस्क्राईब केल्याच्या नंतर इथं तुम्हाला जॉईन करायचं. इथं तुम्हाला जॉईनचं बटन येईल किंवा कधी कधी मोबाईलमध्ये तुम्हाला इथं जॉईनचं बटन शेजारी आलेलं दिसेल आणि त्याच्यावर तुम्ही जॉईन कसं करायचंय, हे जॉईन करायचं एकशे नव्याण्णवचा हा, कारण बाकीचं दुसऱ्यांसाठी आहे. आणि तिथून ते तुम्हाला घेऊन जाणार पुढे सिस्टीमला तुमच्या फोन पेला आणि तुम्हाला तिथून डायरेक्टली पेमेंट करता येईल. इथं गेल्याच्या नंतर तुम्ही हा एकशे अडुसष्ट रुपये आणि एकशे नव्याण्णव रेग्युलर प्राइस. आता इथं तुम्हाला पेमेंट मेथड ऍड करायची, इथं तुम्हाला करायचंय बाय. हा तीस रुपये टॅक्स लागतो मला त्याच्यामध्ये, हे सरळ सरळ दिसतंय. याच्यामध्ये काय आहे, एकशे अडुसष्ट पॉईंट चौसष्ट रुपये एका विद्यार्थ्यामागे मला भेटतात आणि टॅक्स लागतोय तीस रुपये छत्तीस पैसे, बरोबर आहे. आणि हे इथं तुम्हाला करायचंय बाय. बाय केल्याच्या नंतर हे तुम्हाला गुगल पे, फोन पे तुमचे ऑप्शन काय काय तुमच्या मोबाईलमध्ये असेल तिथे येईल, किंवा तुम्ही क्रेडिट कार्ड किंवा डेबिट कार्ड याचा वापर करून सुद्धा ते बाय करू शकता. आणि अशा पद्धतीने ते बाय केल्याच्या नंतर तुम्ही काय करायचंय, तुम्हाला ह्या हा चॅनल असा ओपन करायचा आहे, T D one way EduSave movement टाकायचं. त्याच्यानंतर वर सरकून इकडे असं मोबाईलमध्ये साईडला सरकावं लागेल ही पट्टी, होमच्या पुढे होम व्हिडिओ शॉर्ट ही अशी पट्टी असते ना, तिच्या प्लेलिस्टवर टच करायचंय. आणि प्लेलिस्टवर जर टच केलं तर तुम्हाला अशी माझ्या प्लेलिस्ट खाली ओपन झालेल्या दिसत्या. ठीक आहे, इयत्ता दहावीचं विज्ञान मराठी माध्यमाची बॅच चालू आहे, तिचे तीन लेक्चर झालेले आहेत. लेक्चर वन पासून बघायचे, लेक्चर वन पासून बघायचं. ही आपली मराठी माध्यमाची बॅच इयत्ता दहावीची. त्याच्यानंतर ही बॅच आहे आपली इयत्ता आठवीची चालू झाली, तिचे पण तीन लेक्चर झाले. ही झाली सहावीची चालू, हिचे दोन लेक्चर झाले. ही झाली क्लास नाईन्थ, ही इथे सहा लेक्चर झालेले. तर ते एक पासून लेक्चर बघायचं आहे, मध्येच लेक्चर पाहायचे नाही. आणि त्याच्यानंतर त्या बाकीच्या एमपीएससी राज्यसेवा वगैरे त्या तुमच्या कामाच्या नाही. आणि सातवीची जी ही आपली प्लेलिस्ट ती पण आता इथं दिसणार आहे, कारण सातवीचे लेक्चर उद्यापासून आपले सुरू होते. उद्यापासून म्हणजे आता तुम्ही जोपर्यंत पाहता तो उद्याचा आज झालेला असेल, पण तुम्ही पण लगेच त्याला जॉईन करायचे. जर नाही जॉईन केलं तर तुमच्या लेकराचं नुकसान तुम्ही करणार आहे. त्याच्यामुळे प्लीज जॉईन करा. एक महिन्याचा अनुभव घ्या. एक महिन्यामध्ये जर तुम्हाला नाही तुमच्या मुलामध्ये परिवर्तन दिसलं, त्यालाही विचारा, प्रत्येक रोज त्याला विचारत जा की तुम्हाला तुला सरांचे लेक्चर समजतेत का? जर तो नाही म्हणला तर तुम्ही माझी पुन्हा युट्यूबला काही पुढेच गाठ नका घेऊ, पण एकदा त्या लेकराला सुधारण्याची संधी द्या. लेकरांना जास्त मेळ नसतो, पालक थोडे सुज्ञ व्हा. तुम्हाला कुणीतरी काहीतरी सांगत आहे आणि जे सांगत आहे त्याला काही तपास नाही, तुमचं ह्या बेसवर चालू आहे. आपल्या लेकरांच्या अडचणी काय आहेत मी सांगितले, संपूर्ण व्हिडिओ त्याच्यामुळेच बघा म्हणलं होतं, कारण लँग्वेजचा प्रॉब्लेम आपल्या लेकरांना सगळ्यात जास्त यायला लागलाय आणि तुम्ही नुसतं त्याला ढकलीत नका राहू पुढे, त्याचं वाटोळं होईल. आणि तुम्ही पुन्हा म्हणता पोराला मी शिकविलं पण तू चालला होता बाबा चुकीच्या मार्गाने, तुला अकलच नाही मार्ग कोणता धरावा, तुला काय आहे कुठल्या तरी गठाळ डोक्याच्या माणसाने काहीतरी सांगणं, तू त्या मार्गाने चालला. इंग्लिश मिडियमला टाकायचे डायरेक्ट सहावीला सातवीला, त्या लेकराला काय मारायचं चाललंय का तुमचं? त्या गोष्टी चालणार नाहीत, त्याचा परिणाम वाईट होईल आणि ते लेकरू तुमच्यावर नाराज राहणार नेहमी आणि तुमचा राग यायला लागेल त्याला. तसं करू नका. हे लेक्चर त्याला दाखवा T D wanve edusave movement आणि खेड्यापाड्यातल्या मुलांनाही पाठवा, कारण सगळ्यात गंभीर परिस्थिती त्यांची आहे. तुमच्या तरी इंग्लिश मिडियमला आले, वाटोळं जरी झालं तरी काहीतरी बरंच होईल त्यांच्यापेक्षा, पण त्या मुलांचा दोष काहीच नसताना त्या मुलांचं फार अवघड आहे, त्यांच्यासाठी त्यांच्यापर्यंत पाठवा. आणि जर काही विद्यार्थी असे असले की त्यांची परिस्थिती फारच खराब आहे पण शिकण्याची इच्छा आहे, त्याचं माझ्याशी कॉन्टॅक्ट करून द्या, त्याच्या शिक्षणाची सोय आपण करण्याचा प्रयत्न करू. एवढं बोलतोय आणि इथं थांबतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र. एक शेअर नक्की करा आणि चांगल्या कामाला लाईक करा, कारण खराब कामाला तुम्ही लाईक करतात, त्या नाचणाऱ्या उघड्या पागड्या बाया आहेत ना, त्यांना तुम्ही टपाटप टपाटप लाईक करतात, पण याला तुम्ही काय याला तुम्ही काय लाईक करणार नाही. त्याचं कारण काय आहे, तुम्हाला खराबच गोष्टी आवडतात. चांगल्या गोष्टीला साथ द्या, एक चांगले नागरिक आहे ते दाखवून द्या आणि शेअर करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.